तर नमस्कार, माझं नाव आहे प्रिया आणि मी परत एकदा स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. चला तर हा पार्ट दुसरा आहे सटवाईचा, म्हणजे आम्ही गावातली सटवाई केली होती त्याचा ब्लॉग मी अपलोड केलेला आहे. आणि हा दुसरा ब्लॉग आहे जे आम्हाला शेतातली सटवाई करायची होती. तर वातावरण बघा किती सुंदर झालेलं आहे आणि शेतात डब्बा घेऊन जायची मजाच वेगळी आणि शेतात जेवणाची सुद्धा. तर मला वाटलं आरू चलते का नाही काय माहिती, पण तरी चालली. तरी पण तीन एक किलोमीटर असेल एवढा अंतर. जाताना एवढा दिसला आणि त्यामध्ये असे खेकडे होते, तर बघू शकता. आणि निखळ असं वाहणारं पाणी खूप छान वाटत होतं खरंच. बऱ्याच दिवसापासून मी असं वातावरण पण बघितलं नव्हतं. तर तेच पाणी थोडंसं हलवलं आणि लगेच ते खेकडा पण पळून घेतला. जाताना आणि येताना दोन्ही वेळेस गाथाला आईनेच घेतलं होतं. थोडंसं ऊन लागत होतं त्यामुळे तिला असं पदराने झाकून घेतलं होतं. तर मी पिशवी घेतली होती आणि त्यामध्ये डब्बा वगैरे होता जेवणाचा. आम्ही सटवाई झाल्याच्यानंतर तिथं जेवण करणार होतो. फायनली आम्ही तिथं गेलो आणि लगेच आम्ही पूजा पण तिथं चालू केली. तर अगोदर एक जण तिथं आलं होतं आणि त्यांची पूजा होईपर्यंत आम्ही थोडा वेळ बसलो आणि लगेच आम्ही पण पूजा चालू केली. सगळ्यात अगोदर तर पाण्याने सगळ्या दे दे देवांच्या अगोदर पाणी टाकून घेतलं आणि त्यानंतर सिंदूर अशा प्रकारे बांधून आणला होता एका वाटीमध्ये मिक्स करून. तर सिंदूर लावून घेतला आणि त्यानंतर लगेच हळदी कुंकू लावलं. तर तो व्हिडिओ तुम्ही बघितले का नाही नक्की सांगा. या अगोदरचं जी गावातली सटवाई केलेली ते. आणि सटवाई काय असते तुम्हाला माहितीच असेल, तरी पण मी थोडक्यात सांगते की आपण लहानपणी बाळ जेव्हा एक दीड महिन्याचा असतो त्यावेळेस आपण म्हणत असतो बघा, म्हणजे बाळ हसलं किंवा रडलं तर त्यावेळेस की सटवाईने बाळाला हसवलं किंवा रडवलं असं म्हणत असतो. आणि पाचव्या दिवशी सटवाई येऊन आपल्या बा बाळाचं भविष्य म्हणजे काय म्हणतात नशीब लिहून ठेवत असते असं पण आपण म्हणत असतो. तर आपल्या मराठी संस्कृ संस्कृतीमध्ये तरी ही पद्धत आहे की बाळाची सटवाई ही आपल्याला करावीच लागते आणि प्रत्येकजण ते करतही असतं. तर माझी जवळपास अर्धी पूजा झालेली आहे. आता नैवेद्य आणि हे तर एक जण अगोदर येऊन तिथं पूजा त्यांनी केलेली होती. सगळ्या देवींना हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं आणि लगेच मी नैवेद्य तिथं ठेवला. तर नैवेद्यामध्ये तेच पाच नैवेद्य, त्यावर दिवे, हा वरण भात असाच नैवेद्य होता. सगळ्या देवींना फुलं पण आणले होते, ते फुलं वगैरे ठेवून घेतले. आणि तिथंच आता पूजा झाल्याच नंतर हे शेजारीच थोडीशी जागा आहे, म्हणजे आंब्याचं झाड होतं, त्याखालीच आम्ही जेवायला बसलो होतो. तर ते तुम्हाला पुढे दाखवतेच. माझं बाकीचं आवरून होईपर्यंत सकाळीच आईंनी म्हणजे हे दिवे वगैरे बनवून घेतले होते. जो काही नैवेद्य होता तो बनवून घेतला होता. तरी पण जवळपास एक दीड वाजला होता आम्हाला ही पूजा करण्यासाठी, कारण सकाळी गावातली गावातली सटवाई करून घेतली आणि त्यानंतर आम्ही शेतात आलो होतो, त्यामुळे थोडासा उशीरच झाला होता.
जर वारं असेल आणि दिवा जर लागत नसेल तर हे बघा, शेतात मस्त आम्ही असं जेवायला बसलो होतो. जेवणामध्ये वरण भात, टोमॅटोची चटणी, चपाती असं आणलं होतं आणि एकाच बॉटलमध्ये पाणी आणलं होतं. तर आम आमचं शेत पण इथं जवळ आहे. तर हे झाल्याच नंतर आम्ही शेतात जाणार आहेत. खूप मज्जा आली. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि भेटू आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.